सरकार मायबाप, परवा झालेली दुर्घटना, अपघात, संतोष मुंडे यांचा जीव गेल्याबद्दल तुम्ही तातडीने शेतकरी असलेल्या संतोष मुंडे यांच्या परिवाराला तातडीने आर्थिक मदत घोषित करावी. 2, 4, 5, 10 लाख रुपये देऊन रडक्याचे डोळे पुसू नयेत, तर तब्बल संतोष मुंडे यांच्या परिवाराला 50 लाखाची रोख रक्कम जाहीर करावी. आपण जर उदाहरण घेतलं तर एखादा शासकीय अधिकारी, एखादा शासकीय कर्मचारी जर नोकरीवरती मयत झाला तर त्याला 50 लाखाचा कवच विमा म्हणून जाहीर केला जातो. तर त्याच प्रकारे आपल्या संतोष मुंडे शेतकरी कुटुंबाला 50 लाखाचा रोख निधी देऊन टाकावा. शेतकरी सुद्धा हा एक प्रकारची सेवाच करतो, हे उदाहरण तुम्ही लक्षात घ्यावं. काय चुकी होती आमच्या गरीब शेतकऱ्याची? गाय सोडलेली होती, गाय डीपीकडे जाऊन चिटकू नये म्हणून गायीला हाणण्यासाठी आमचा शेतकरी डीपीच्या जवळ गेला होता आणि तिथं गेल्यानंतर डीपीला जिथं आर्थिंग केली होती त्या आर्थिंगमध्ये करंट उतरलेलं होतं आणि त्याला चिटकून आमच्या गरीब शेतकऱ्याचा बळी गेला. तुमच्या महावितरण कंपनीच्या गडबड घोटाळ्यामुळं आज एक एक शेतकरी आम्हाला सोडून निघून जातोय. हे ताजं उदाहरण तुम्ही लक्षात घेऊन तातडीनं आमच्या संतोष भाऊच्या कुटुंबाला 50 लाखाची आर्थिक मदत जाहीर करावी. शेतकऱ्याचं दुःख फक्त एक शेतकरीच जाणून घेऊ शकतो, दुसरं कोणाला समजणार पण नाही. उद्ध्वस्त झालेलं कुटुंब काय करील? छोटी छोटी मुलं, त्यांची पत्नी, आई वडील कसं जगतील, काय करतील? जर कुटुंबातला करता माणूस जर गेला तर कुटुंब कसं चलल, याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि तातडीनं संतोष भाऊच्या परिवाराला 50 लाखाचा विमा किंवा 50 लाखाची निधी जाहीर केली पाहिजे. हा मला मान्य आहे, एवढी निधी तुम्ही देणार नाहीत, पण तुम्ही सिच्युएशन लक्षात घेतली पाहिजे. त्यात आमच्या शेतकऱ्याची चुकी नाही, तुमचा डीपी व्यवस्थित नाही, तिथलाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातले डीपी व्यवस्थित नाहीत. त्या डीपीला झाकण्यासाठी दरवाजा नाही. डीपीच्या मधले फ्यूज खिळखिळा झालेले असतात, तुटलेले असतात, तरीसुद्धा तुमची कंपनी व्यवस्थितरित्या दुरुस्ती करत नाही. तर हे समज उदाहरण लक्षात घेऊन लवकरात लवकर संतोष मुंडेंच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांना तातडीनं 50 लाखाचा विमा मंजूर झाला पाहिजे. गव्हर्नमेंटच्या कर्मचाऱ्यांना, सेवकांना तुम्ही मयत झाल्यानंतर निधी मंजूर करताच, त्याच प्रकारे शेतकऱ्याला सुद्धा आता निधी मंजूर केलाच पाहिजे. आणि समस्त शेतकरी संघटनेचे अध्यक्ष यांनी सुद्धा या प्रकरणाकडे लक्ष घातलं पाहिजे आणि आपल्या शेतकरी मित्रांनी सुद्धा एकत्र येऊन न्याय मिळवून दिला पाहिजे.